नमस्कार मंडळी, अनंत चतुर्दशीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर आज होतं आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन, म्हणजे माझ्या ताईच्या घरच्या गणपतीचं विसर्जन होतं. तर आम्ही आज इथे आलो होतो. गणपती बाप्पाचे 10 दिवस कसे निघून गेले आम्हाला कळलंच नाही, कारण गणपती बाप्पा आले तेव्हापासून एक वेगळीच एनर्जी, एक वेगळंच वातावरण आपल्या घरी असते. रोज आरती करायची, मस्त छानपैकी आपण नैवेद्य करायचं, गणपती बाप्पाला हार घालायचा, हे एक डेली रुटीन झालं होतं आमचं. तर आज होता अनंत चतुर्दशीचा दिवस. आम्ही मस्तपैकी काला बनवला होता आणि आज होता विसर्जनाचा दिवस. आम्ही सगळेजण जमलो होतो इथे.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगल.
पाईप घेऊन जातो म्हणजे आता. बेटा बनवला की मग?
महाराज की जय. उठला महाराज की जय.
असं पकड के रखना.
ते शिरवायचे.
गणपती बाप्पा इथे चालले होते आपल्या घरी आणि आम्ही थोडंसं उदास झालो होतो, पण दरवर्षीप्रमाणे आम्ही नेहमी बाप्पाची वाट पाहू हीच इच्छा एक होती आमची. तर इथे आम्ही निघालो होतो बामणीसाठी Ganpati Visarjan करायसाठी. चला मी तिथली लोकेशन तुम्हाला दाखवते. तर इथे आम्ही पोचलो होतो. खूप मस्त लोकेशन होती तिथली. आम्ही फर्स्ट टाइमच इथे आलो होतो. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल. तर इथे आमची आरती वगैरे झाली होती. मग आम्ही एक दर्शन घेतलं होतं गणपती बाप्पाचं. आम्ही आमची इच्छा त्यांना सांगितली होती, जी आमची इच्छा आहे ते. मग नमस्कार करून आम्ही सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं. मग Ganpati Bappa morya म्हणत म्हणत आम्ही सगळ्यांनी गणपती बाप्पाला विसर्जित केलं.
गणपती बाप्पाचं विसर्जन इथे आम्ही गेलो, हे फर्स्ट टाइमच केलं होतं आम्ही. पण इथे आम्हाला खूप मजा आली, कारण इथे छोटासाच नाला होता, जास्त काही मोठा नव्हता, म्हणजे मुलं पण छान एन्जॉय करू शकले असते. तर इथे फक्त मीच आली होती, मधुरा आणि मधुराचे पप्पा तर नाही आले होते. तर मी होती, माझी ताई होती, माझे भाऊजी होते आणि त्यांची मुलगी होती आणि हे त्यांच्या एरियातले सगळेजण होते. आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली आणि गणपती बाप्पाला विसर्जित केला आम्ही इथे मग.
गजानन महाराज की गणपती बाप्पा.
तर हा होता आमचा गणपती विसर्जनचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. चला भेटू मग पुढच्या व्लॉगमध्ये.